महादेवाला 3 अंक का आवडतो याचे रहस्य आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, क्रमांक 3 हा शुभ अंक मानला जात नाही, परंतु जर तो भगवान शिवाशी संबंधित असेल तर हा क्रमांक 3 त्यांना आणि त्यांच्या भक्तांना अनेक मार्गाने जोडतो. हे 3 क्रमांक भगवान शिवाच्या प्रत्येक पैलूशी अशा प्रकारे जोडलेले आहेत की ही संख्या सामान्य संख्येऐवजी आध्यात्मिक संख्या बनली आहे. जर आपण नीट पाहिलं तर भगवान शिवाला 3 कड्या आहेत. त्रिशूळात 3 कड्या आणि 3 डोळे आहेत. त्यांना त्रिकालदर्शी आणि त्रिदेव म्हणतात आणि त्यांना अर्पण केलेल्या बेलपत्रातही 3 पाने असतात. 3च्या संख्येत या गोष्टीच्या उपस्थितीचे भक्तांसाठी अनेक आध्यात्मिक अर्थ आहेत. त्यातील पहिला अर्थ म्हणजे त्रिपुंड. भगवान शिवाच्या कपाळावर त्रिलकाच्या 3 रेषा आहेत, ज्यांना त्रिपुंड देखील म्हणतात. हे 3 गुण दर्शवितात: आत्मरक्षण, आत्मप्रचार आणि आत्मबोध. नंबर 2 आहे त्रिशूल. भगवान शिवाच्या त्रिशूळाचे 3 भाग आहेत, जे त्यांच्या शक्ती आणि पराक्रमाचे प्रतीक आहे. त्रिशूळामध्ये आकाश, पृथ्वी आणि पाताळ यांचा समावेश होतो. त्रिशूळ तामसिक गुण, राजसिक गुण आणि सात्विक गुण या 3 गुणांशी देखील संबंधित आहे. 3 म्हणजे त्रिनेत्र. भगवान शिवाला 3 डोळे आहेत, जे त्यांचे ज्ञान, मन आणि आनंद दर्शवतात. तर मंडळी, आता पुढे जाणून घेऊया भगवान शिवाशी संबंधित 3 संख्यांचे रहस्य. तर मंडळी, शिवपुराणातील त्रिपुरी दाहकथेत शिवाशी संबंधित 3 अंकाचे रहस्य उलगडले आहे. या आख्यायिकेनुसार 3 राक्षसांनी 3 उडणारी शहरे निर्माण केली आणि या शहरांना त्रिपुरा असे नाव दिले. ही 3 शहरे वेगवेगळ्या दिशेने उडत राहिली. असुर दहशत निर्माण करून शहरांमध्ये जात असत, त्यामुळे कोणीही त्यांचे नुकसान करू शकत नव्हते. या 3 नगरांचा नाश केल्याशिवाय या 3 राक्षसांचा नाश होऊ शकत नव्हता. परंतु ही शहरे नष्ट करण्यात अडचण आली. तिघांनाही एकाच बाणाने मारता आले असते, पण तिघेही वेगवेगळ्या दिशेने उडत राहिले. त्यामुळे त्यांना एका ओळीत ठेवणे अशक्य होते. दैत्यांच्या दहशतीने देवांनाही खूप त्रास झाला, म्हणून त्यांनी भगवान शंकरांचा आश्रय घेतला. तेव्हा भगवान शिवांनी त्यांची विनंती ऐकून पृथ्वीला रथ बनवले आणि सूर्य आणि चंद्र त्या रथाची चाके बनले. मदार पर्वताला धनुष्य बनवून त्यावर कालसर्प आदिशाची तार चढवली.
भगवान विष्णू धनुष्याचे बाण झाले. ते या शहरांचा बराच वेळ पाठलाग करत राहिले, जेणेकरून त्यांना एका सरळ रेषेत पाहून त्यांचा नाश करता येईल. मग एके दिवशी तो क्षण आला जेव्हा तिन्ही शहरे एका सरळ रेषेत आली आणि भगवान शिवाने बाण मारला. भगवान शंकरांच्या बाणांनी तिन्ही शहरे जळून खाक झाली. भगवान शंकरांनी या तीन नगरांचे भस्म आपल्या शरीरावर लावले, म्हणूनच शिवाला त्रिपुरारी असेही म्हटले जाते. आणि तेव्हापासून भगवान शिवाच्या उपासनेत तिघांचे विशेष महत्त्व असल्याचे मानले जाते. तर मंडळी, आशा करते तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.